नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कोबीची भजी, तेही अगदी घरी असलेल्या उपलब्ध साहित्यात. त्यासाठी सर्वप्रथम एक अर्धा कोबी मी बारीक चिरून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून निथळून ठेवलेला आहे. कोबी तुम्ही जेवढा पातळ चिरशाल तेवढी भजी छान कुरकुरीत होणार आहेत. आता यामध्ये बेसन पीठ घ्यायचं आहे 2 चमचे. तुम्ही ज्या प्रमाणामध्ये कोबी घेतलेले असेल त्यानुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. 2 चमचे बेसन पीठ टाकून घेतलं. त्यानंतर 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तुमच्याकडे तर तांदळाचे पीठ टाकले तरीही चालेल. याने भजी छान कुरकुरीत होतात. आता यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर 1 चमचा टाकायची. याने कलरही छान येतो आणि तिखटपणासुद्धा व्यवस्थित राहतो. त्यानंतर 1 चमचा मीठ टाकायचे आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाण्याचं थोडेफार शिपडा मारायचा त्यावर, त्यामुळे ओलावा थोडासा येतो, त्या बाइंडिंग सगळं मिक्स होतं व्यवस्थित. अशा प्रकारे सगळं कोटिंग त्याला लागलेलं आहे मसाला व्यवस्थित. 5-6 मिनिटे हे मिश्रण बाजूला ठेवायचे आहे. तसंच इकडे तोपर्यंत तेल तापायला ठेवायचं आहे. तेल तापले की त्यामध्ये हळूहळू भजी सोडायची आहेत. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता भजी. भजी सोडताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे, स्लोही नाही आणि जास्त फास्टही नाही. गॅसची फ्लेम जर फास्ट ठेवली तर भजे नुसतेच जळतील आणि आतून कच्चे राहतील. अगदी झटपट होतात ही भजी. आता अर्धा मिनिट झालेला आहे, पलटून घ्यायची आहेत भजी.
अर्धा मिनिट तरी एका बाजूने त्यांना फ्राय होऊन द्यायचं, नाहीतर मग ते तेलामध्ये सगळे कोबी पसरला जातो. अशा प्रकारे मस्तपैकी आपली कुरकुरीत भजी पाहू शकताय तयार आहेत, एकदम गोल्डन छान प्रकारे. तुम्ही याला सॉससोबत सुद्धा खाऊ शकता किंवा तसेही भजी अगदी छान लागतात, कुरकुरीत टेस्टी. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.